शहीद अशोक कामटे संघटनेच्या वतीने लातूर ते मिरज या रेल्वे मार्गाचं दुहेरीकरण करण्यात यावं याकरिता या मागणीचे निवेदन आपल्या देशाचे रेल्वे मंत्री माननीय अश्विनी वैष्णव यांना देण्यात आलेले आहे. प्रामुख्याने या लातूर ते मिरज या 450 किलोमीटर अंतरामध्ये क्रॉसिंग पॉईंटची सोय नसल्याने अनेक रेल्वे गाड्यांना क्रॉसिंग करता वारंवार थांबायला लागत आहे. त्यामुळे या गाड्या क्रॉसिंग होण्याकरता वेळ लागत आहे. तसेच नवीन रेल्वे गाड्या सुरू करण्याकरता या या ठिकाणी बरीचशी अडचण येत आहे. जर या रेल्वे मार्गाचे दुहेरीकरण झाले आणि नवीन गाड्या सुरू करण्याकरता मोठा मार्ग या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. सध्या नवीन रेल्वे गाड्या सुरू करण्याकरता प्रामुख्याने फार मोठी अडचण येत आहे, कारण या 450 किलोमीटरमध्ये केवळ 7 ठिकाणी क्रॉसिंग पॉईंट आहेत. यामध्ये प्रामुख्याने जतरोड असेल, ढालगाव असेल, सांगोला, पंढरपूर, कुर्डुवाडी, बार्शी, धाराशिव आणि लातूर अशा ठिकाणीच फक्त या रेल्वे गाड्यांचे क्रॉसिंग होत असल्याने त्यामुळे या मालवाहतुकीच्या गाड्यांना क्रॉसिंग करता थांबावे लागत आहे आणि नवीन प्रवासी वाहतूक सुरू करण्याकरता मोठी प्रामुख्याने अडचण होत आहे. तरी रेल्वे प्रशासनाने या मार्गाचा सर्वे करून या ठिकाणी आवश्यक असणारी जमीन भूसंपादित करून या नवीन रेल्वे मार्गाकरता मंजुरी देऊन याला समांतर असा दुहेरीकरण रेल्वे मार्ग मंजूर करून रेल्वे बोर्डाने मंजुरी द्यावी अशी मागणी सांगोल्यातील अशोक कामटे संघटनेने केलेली आहे. त्यावर तात्काळ विचार होऊन पुढील कार्यवाही व्हावी अशी मागणी केलेली आहे. धन्यवाद.